जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास आठवा आत्मदर्शन नाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण परमात्मा तो तूची जाण तया परमात्मयाचे लक्षण ते हे ऐसे असे. जन्म नाही मृत्यू नाही येणे नाही जाणे नाही बद्ध मोक्ष दोन्ही नाही परमात्मयासी. परमात्मा निर्गुण निराकार परमात्मा अनंत अपार परमात्मा नित्य निरंतर जैसा तैसा. परमात्मा सर्वांस व्यापक परमात्मा अनेकी एक परमात्मयाचा विवेक अतर्क्य आहे. ऐसी परमात्मयाची स्थिती बोलताती वेदश्रुती परमात्मा पाविजे भक्ती येथे संशय नाही. तये भक्तीचे लक्षण भक्ती नवविधा भजन नवविधा भजने पावन बहुभक्त झाले. तया नवविधामध्ये सार आत्मनिवेदन थोर तयेचा करावा विचार स्वानुभवे स्वये. आपुलिया स्वानुभवे आपणास निवेदावे आत्मनिवेदन जाणावे ऐसे असे. महत्पूजेचा अंती देवास मस्तक वाहती तैसी आहे निकट भक्ती आत्मनिवेदनाची. आपणास निवेदती ऐसे भक्त थोडे असती तयांस परमात्मा मुक्ती तत्काळ देतो. आपणास कैसे निवेदावे कोठे जाऊन पडावे किंवा मस्तक तोडावे देवापुढे. ऐसे ऐकोन बोलणे वक्ता वदे सर्वज्ञपणे श्रोता सावधान होणे एकाग्रचित्ते. आत्मनिवेदनाचे लक्षण आधी पहावे मी कोण मग परमात्मा निर्गुण तो ओळखावा. देवाभक्ताचे शोधन करिता होते आत्मनिवेदन देव आहे पुरातन भक्त पाहे. देवास ओळखो जाता तेथे आली तद्रुपता देवभक्त विभक्तता मुळीच नाही. विभक्त नाही म्हणून भक्त बंधन नाही म्हणून मुक्त अयुक्त नाही बोलणे युक्त शास्त्राधारे.
देवा भक्तांचे पाहता मूळ, होय भेदाचे निर्मूळ, एक परमात्मा सकळ दृश्या वेगळा. तयासी होता मिळणी, उरी नाही दुजेपणी, देवभक्त हे कडसणी निरसोन गेली. आत्मनिवेदनाचे अंती, जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायोज्य मुक्ती सत्य जाणावी. जो संतांस शरण गेला, अद्वैत निरूपणे बोधला, मग जरी वेगळा केला तरी होणार नाही. नदी मिळाली सागरी, ते निवडावी कोणे परी, लोहो सोने होता माघारी काळीमा नये. तैसा भगवंती मिळाला, तो नवचे वेगळा केला, देवभक्त आपण झाला विभक्त नव्हे. देवभक्त दोन्ही एक, ज्यासी कळला विवेक, साधुजनी मोक्षदायक तोची जाणावा. आता असो हे बोलणे, देव पहावा भक्तपणे, तेणे त्याचे ऐश्वर्य बाणे तत्काळ अंगी. देहची होऊन राहिले, तेणे देहदुःख साहिजे, देहातीत होता पाविजे परब्रह्मते. देहातीत कैसे होणे, कैसे परब्रह्म पावणे, ऐश्वर्याची लक्षणे कवण सांगिजे. ऐसे श्रोता आक्षेपिले, याचे उत्तर काय बोलिले, तेची आता निरोपिले सावध ऐका. देहातीत वस्तू आहे, ते तू परब्रह्म पाहे, देहसंग हा न साहे तुझ विदेहासी. ज्याची बुद्धी होय ऐसी, वेदवर्णिती तयासी, शोधिता नाना शास्त्रांसी न पडे ठाई. ऐश्वर्य ऐसे तत्वता, बाणे देहबुद्धी सोडिता, देह मी ऐसे भाविता अधोगती. या कारणे साधू वचन मानू नये अप्रमाण, मिथ्या मानिता दूषण लागो पाहे. साधू वचन ते कैसे, काय धरावे विश्वासे, एक वेळ स्वामी ऐसे मज निरूपावे. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मा तो तुची जाण, हेची साधूचे वचन सदृढ धरावे.
महावाक्याचे अंतर तूची ब्रह्म निरंतर, ऐसिया वचनाचा विसर पडोची नये. देहास होईल अंत मग मी पावेल अनंत, ऐसे बोलणे निभ्रांत मानुची नये. एक मूर्ख ऐसे म्हणती माया नासेल कल्पांती, मग आम्हास ब्रह्मप्राप्ती येरवी नाही. मायेसी होईल कल्पांत अथवा देहासी येईल अंत, तेव्हा पावेन निवांत परब्रह्म मी. हे बोलणे अप्रमाण ऐसे नव्हे समाधान, समाधानाचे लक्षण वेगळेची असे. सैन्य अवघेची मरावे मग राज्यपद प्राप्त व्हावे, सैन्य असताची राज्य करावे हे कळेना. माया असोनीच नाही देह असताच विदेही, ऐसे समाधान काही ओळखावे. राज्यपद हातासी आले मग परिवारे काय केले, परिवार देखता राज्य गेले हे तो घडेना. प्राप्त झाली आत्मज्ञान तैसे दृश्य देहभान, दृष्टी पडता समाधान जाणार नाही. मार्गी मुळी सर्पाकार देखता भये आले थोर, कळता तेथीचा विचार मग मारणे काय. तैसी माया भयानक विचार पाहता माईक, मग तयेचा धाक कासया धरावा. देखता मृगजळाचे पूर म्हणे कैसा पावो पैलपार, कळता तेथीचा विचार साकडे कैसे. देखता स्वप्न भयानक स्वप्नी वाटे परमधाक, जागृती आलिया साशंक कासया व्हावे. तथापि माया कल्पनेसी दिसे, आपण कल्पनेतीत असे, तेथे उद्वेग काईसे निर्विकल्पासी. अंतिमती तेची गती ऐसे सर्वत्र बोलती, तुझा अंती तुझी प्राप्ती सहजची झाली. चौदेहाचा अंत आणि जन्ममुळाचा प्रांत, अंता प्रांतासी अलिप्त तो तू आत्मा. जयासी ऐसी आहे मती, तयास ज्ञाने आत्मगती, गती आणि अवगती वेगळाची येतो.
मती खुंटली वेदांची, तेथे गती आणि अवगती कैसी, आत्मशास्त्र गुरु प्रचितीची ऐक्यता आली. जीवपणाची फिटली भ्रांती, वस्तू आली आत्मप्रचिती, प्राणी पावला उत्तम गती सद्गुरुबोधे. सद्गुरुबोध जेव्हा झाला, चौध्यास अंत आला, तेणे निजध्यास लागला सस्वरूपी. तेणे निजध्यासे प्राणी, ध्येयेची झाला निर्वाणी, सायोज्य मुक्तीचा धनी होऊन बैसला. दृश्य पदार्थ ओसरता, अवघा आत्माची तत्वता, नेहटून विचारे पाहता, दृश्य मुळीच नाही. मिथ्या मिथ्यत्वे पाहिले, मिथ्यापणे अनुभव आले, श्रोती पाहिजे ऐकले या नाव मोक्ष. सद्गुरुवचन हृदयधरी, तोची मोक्षाचा अधिकारी, श्रवण मनन केलेची करी अत्यादरे. जेथे अटती दोन्ही पक्ष, तेथे लक्षणा अलक्ष, या नाव जाणीजे मोक्ष नेमस्त आत्मा. जेथे ध्यान धारणा सरे, कल्पना निर्विकल्पी मुरे, केवळ ज्ञप्ती मात्र उरे सूक्ष्म ब्रह्म. भ्रवमुगजळ आटले, लटके बंधन तुटले, अजन्म्यास मुक्त केले जन्म दुःखापासूनी. निस्संगाची संगव्याधी, विदेहाची देहबुद्धी, विवेके तोडली उपाधी निष्प्रपंचाची. अद्वैताचे तोडिले द्वैत, एकांतास दिला एकांत, अनंतास दिला अंत अनंताचा. जागृतीस चेवविले, चैऱ्यास सावध केले, निजबोधास प्रबोधिले आत्मज्ञान. अमृतास केले अमर, मोक्षास मुक्तीचे घर, संयोगास निरंतर योग केला. निर्गुणास निर्गुण केले, सार्थकाचे सार्थक झाले, बहुता दिवसा भेटले आपणासी आपण. तुटला द्वैताचा पडदा, अभेदे तोडिले भेदा, भूतपंचकाची बाधा निरसोन गेली. झाले साधनाचे फळ, निश्चळास केले निश्चळ, निर्मळाचा गेला मळ विवेक बळे. होते सन्निध चुकले, ज्याचे त्यास प्राप्त झाले, आपणा देखता फिटले जन्मदुःख.
दृष्ट स्वप्ने जाजावला, ब्राह्मण नीच याती पावला, आपणासी आपण सापडला जागेपणे. ऐसे जयास झाले ज्ञान, तया पुरुषाचे लक्षण पुढिले समासी निरूपण बोलिले असे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मदर्शन नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.